मस्त असा झणझणीत कटचा रस्सा आणि त्यासोबत गरमागरम बटाटवडा. चला तर मग Suvarna's Kitchenमध्ये आज आपण वडा रस्सा म्हणजे कटवड्याची रेसिपी बघणार आहोत. बघूनही तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना? लवकरात लवकर रेसिपीला सुरुवात करू. कटवडा करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला बटाटे उकडून घ्यावे लागतील. तर कुकरमध्ये मी अंदाजे 500 ग्रॅम 4 किंवा 5 बटाटे टाकायचे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला 3 किंवा 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तोपर्यंत बाजूच्या शेगडीवरती आपण कांदे भाजायला ठेवू. शेगडीवरती एक जाळी ठेवलेली आहे. कांद्याला आहे ना मधोमध 4 काप द्यायचे, म्हणजे कांदे ना छान आतपर्यंत लवकर भाजले जातात. तर कांदे भाजून झाले. त्यानंतर तव्यावरती इथे मी 4 चमचे किसलेलं खोबरं घेतले. खोबरं हलकंसं आपल्याला थोडंसं ब्राऊन रंगावरती भाजून घ्यायचं आहे. थोडासा ब्राऊन रंग आला की खोबरं एका ताटामध्ये काढून घ्यायचं. त्याच तव्यावरती आपल्याला 2 चमचे पांढरे तीळ आणि 1 चमचा खसखस टाकायची आहे. खसखस व तीळ मंद आचेवरती भाजायचे, जास्त करपू द्यायचं नाही. एखादा अर्धा मिनिट हे छान भाजून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. या प्लेटमध्ये अर्धा इंच आल्याचे तुकडे टाकायचे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी मुठभर कोथिंबीर टाकायची आणि आपण जे भाजलेले कांदे ना ते पण ठेवायचे. हे सर्व काही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आणि थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक वाटून घ्यायचे मिक्सरला. तर हे बघा अशा प्रकारे मी इथे ना वाटण तयार करून घेतलं. आता शेगडीवरती मी एक मातीचं भांडं ठेवलेलं आहे. आज मी मातीच्या भांड्यामध्येच कटचा रस्सा बनवते. यामध्ये अंदाजे 4-5 चमचे तेल टाकायचं. तर मी खूप जास्त तेल पण वापरलं नाही आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला सुरुवातीला कढीपत्त्याची पानं टाकायची. त्यानंतर आपण कटच्या रश्श्यासाठी जे वाटण तयार केलेलं आहे ना ते सर्व वाटण तेलामध्ये टाकायचं. जवळपास 5 किंवा 7 मिनटं आपल्याला तेल सुटेपर्यंत वाटण छान परतवून घ्यायचं आहे. वाटणाला तेल सुटल्यानंतरच यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे. तर माझे हे सर्व काही सुवर्ण मसाले आपले घरगुती पद्धतीने तयार केलेले. आज हे सर्व मसाले वापरून मी कटवडा बनवणार आहे. तर यामध्ये लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, काळा मसाला, मालवणी मसाला, गोडा मसाला, हळद पावडर, धना पावडर हे सर्व प्रकारचे मसाले आपल्याकडे उपलब्ध आहे. स्क्रीनवरच्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज टाकल्यानंतर तुम्हाला मसाल्यांचे रेट आणि भावसुद्धा समजतील. ऑर्डर करण्यासाठी नंबर दिलेला आहे, तर कुरिअर फ्री असेल. चला आता यामध्ये मी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे. यामुळे भाजीला ना रंग आणि तरी खूप छान येते आणि भाजी थिक होते. त्यानंतर यामध्ये सेलमची शुद्ध हळद पावडर टाकते, अर्धा चमचा. सेलमची शुद्ध हळद पावडर आपल्याकडे एकदम प्युअर मिळते. त्यानंतर यामध्ये धना पावडर पण 1 चमचा टाकते, तर ही सुद्धा आपल्याकडे कुटलेली मिळते. त्यानंतर आपला सर्वात फेमस मसाला काळा मसाला, जो आपण चिकन, मटण, हुसळी कोणत्याही भाजीला आपण वापरू शकतो. इथे मी 2 चमचे काळा मसाला टाकलेला आहे. मसाले सर्व काही तेलामध्ये पुन्हा 5 मिनिटासाठी ना छान परतवून घ्यायचे. मसाल्याला आणि वाटणाला तेल सुटल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचे. बाजूच्या शेगडीवरती मी पाणी गरम करत ठेवलेलं होतं.
भाजीला छान अशी तर्री यावी यासाठी पाणी ओतताना गरमच पाणी टाकायचं भाजीला. आता पाणी टाकताना मी अंदाजे टाकते, आपल्याला रस्सा आहे ना पातळच ठेवायचा आहे. वडा रस्स्याचा रस्सा खूप जास्त घट्ट नसतो. त्यानंतर यामध्ये मी 1.5 चमचा चवीनुसार मीठ टाकलं आणि मस्त हिरवीगार बारीक कोथिंबीर कापून टाकायची वरतून. रस्सा आहे ना 15 मिनटं मस्त मंद आचेवरती उकळू द्यायचा. तोपर्यंत आता आपण वडा करण्यासाठी बटाटवड्याच्या वाटणाची तयारी करू. इथे मी दगडी खलबत्ता घेतला आहे. त्यामध्ये 7 ते 8 हिरवी मिरची आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा थोडासा आहे ना ठेचून घ्यायचा, म्हणजे वाटण तयार करून घ्यायचं. तर अशा प्रकारे मी हे वाटून घेतलेलं आहे. यामुळे खूप छान मस्त टेस्टी होतो आपला वडा रस्सा. तर चला आता रस्सा पण छान उकळला आहे. बाजूच्या शेगडीवरती पुन्हा एक पॅन ठेवलेला आहे मी. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी आणि जिरं टाकलं, कढीपत्त्याची पानं टाकली, पाव चमचा हिंग टाकायचा आणि आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटणही टाकायचं. आता हे सर्व काही तेलामध्ये थोडंसं फ्राय करायचं. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद पावडर टाकायची आणि आपण बटाटे उकडून घेतलेले होते ते सोलून थोडेसे हातानेच कुस्करून टाकायचे, फोडी करत नाही बसायच्या. अशा प्रकारे तुम्ही बटाटा आहे ना हातानेच कुस्करून टाका. त्यामुळे ना वडा रस्सामधला जो वडा असतो ना तो खूप छान लागतो खायला. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकायचं, पुन्हा थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची. त्यानंतर हे सर्व काही छान व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. खूप जास्त शिजवायची याला गरज नाही. पदार्थ मिक्स झाल्यानंतर शेगडी बंद करून टाकायची आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं भाजीला. आपल्याला आता वड्याचं कोटिंग तयार करायचं आहे. तर इथे मी बाउलमध्ये 1 वाटी बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा बारीक चवीनुसार मीठ टाकलं, अर्धा चमचा ओवा आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची. थोडंसं पाणी टाकून आपल्याला पीठ आहे ना व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. पीठ खूप जास्त पातळ किंवा घट्ट करायचं नाही. त्यामध्ये मी आता खाण्याचा सोडा टाकते, अगदी कमी टाकायचा. त्यानंतर थोडंसं पाणी टाकते. हे पीठ आहे ना व्यवस्थित आता तयार करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर तुम्ही इथं बघू शकता खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट मी केलेलं नाही आहे. अशाच प्रकारे आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. त्यानंतर आता आपली भाजी पण थंड झालेली आहे. तर भाजीचे छोटे छोटे ना गोळे करायचे आहे आपल्याला, म्हणजे वडा बनवायचे आहे तर त्या आकारामध्येच करायचे अशा प्रकारे. आणि एका प्लेटमध्ये हे सर्व काही गोळे आपल्याला करून घ्यायचे. वडे करेपर्यंत कढईमध्ये तेल पण गरम करत ठेवायचे शेगडीवरती. सर्व वडे तयार करून झाल्यानंतर पिठामध्ये टाकायचा आणि अशा प्रकारे तो पिठामधून बुडवून तेलामध्ये सोडायचा. तर तुम्ही हाताने पण करू शकता, पण इथे मी चमच्याने करते, तर व्यवस्थित चमच्याने करता पण येतो. वडे तेलामध्ये सोडताना आहे ना तेल मध्यम आचेवरतीच ठेवा, खूप कडकडीत तेलामध्ये वडे सोडू नका, नाहीतर ते पटकन लाल होतील. मिडियम फ्लेमवरतीच हे बटाटवडे आपल्याला तळायचे, म्हणजे ते आतपर्यंत छान शिजले जातील. बटाटवडे अलगद अलटी पलटी करून 2-3 मिनटं छान तेलामध्ये तळून घ्यायचे आणि सोनेरी गोल्डन रंगावरती आल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर छान आपले बटाटवडे इथे तळून झालेले आहे.
तर अशाच प्रकारे मी बाकीचे पण आहे ना तळून घेतलेले आहे. आणि बाजूच्या शेगडीवरती इथे मी कटचा रस्सा बनवला आहे, तर तो पण छान झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता कटला खूप छान मस्त तर्री आलेली आहे आणि दिसतोय एकदम झणझणीत. तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी कटचा रस्सा आणि बटाटवडा करू शकता. चला आता एका डिशमध्ये ना कटचा रस्सा टाकायचा आहे, थोडीशी तरी टाकायची वरती आणि यामध्ये आता 2 बटाटवडे टाकायचे. कटवड्यासोबत तुम्ही पाव, ब्रेड काहीही खाऊ शकता. त्यासोबत कांदा, लिंबू सर्व काही ठेवायचं आहे. अशा प्रकारे आजची आपली ही डिश तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत आपण परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.